आर पी आय आठवले पक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं लोकशाही रान्नाभाऊ साठे यांची पुण्यतिथी निमित्त अभिवादन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं मिरजेत लोकशाही रान्नाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी निमित्त अभिवादन करण्यात आले सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या हस्ते लोकशाही भाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी विजय कांबळे सर शशिकांत माने सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले प्राध्यापक अविनाश जकाते भास्कर बापू जगताप प्रभाकर नाईक नितेश वाघमारे वसंत खांडेकर गौतम प्रज्ञा सूर्य शबीर चिवेलकर प्रमोद वायदंडे राम कांबळे आनंद हत् प्रमोद माने अजित परिट यांच्या सहित पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज या महाराष्ट्र राज्यामध्ये देशाच्या बाहेर देशामध्ये सुद्धा चळवळ उभा केली लढा उभा केला घरावरती तुळशी ठेवून समाजाला एक नवीन दिशा दाखवण्यात या ठिकाणी कामगिरी बसून थोर महापुरुष साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांनी पवाडातून शायरीतून मनोरंजनाचे समाजाचं परिवर्तन करत समाज होता सुज्ञान सातत्याने त्यांचा प्रयत्न होता तळागाळातील कष्टकरी शेतकरी जो मजूर जो घाणीबरोबर संघर्ष करतोय त्या कामगारांना सुद्धा एकत्र करण्याचं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे या महाराष्ट्रात नसून अखंड देशावर अण्णाभाव साठ्यांचा उपकार आहे म्हणून आदरणीय केंद्रीय मंत्री रामदास सांगली जिल्ह्यातून लाखो नागरिकांचं एक सह्या आपण एक पत्र देऊया अण्णाभाऊ साठ्यांना भारतरत्न भारत मिळाला पाहिजे ही जी मागणी करूया जर मिळत नसतील तर सर्व समाज अण्णाभाव साठेच्या जयंतीनिमित्त का विना रस्त्यावर उतरून आपण ही मागणी करणं गरजेचं आहे तो आपण भीक मागत नाही तो अधिकार आहे तो हक्क आहे अण्णाभावांनी घरावर तुळशी पत्र ठेवून समाजाचं परिवर्तन केले संयुक्त महाराष्ट्राच्या लढाला तिने केलं अखंड महाराष्ट्रासाठी संघर्ष केला आणि त्या अण्णाभावांना जर तुम्ही नाकारत असला तर आम्ही निश्चितच आज महानिर्वाण दिनानिमित्त काविना मी आवाहन करू इच्छितो की रस्त्यावर उतरून आपण ही भारतरत्न या ठिकाणी अण्णाभावांना मिळावं असे आपण सातत्यानं सगळ्यांनी प्रयत्न करूया